सुप्रभात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो. दैनिक लोकमतने शालेय विद्यार्थ्यांसाठी 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त बक्षिसांची लयलूट करणारी लोकमत माझे गुरु माझा आदर्श ही स्पर्धा प्रस्तुत केल्यानंतर अनेक विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी या स्पर्धेची प्रवेशिका म्हणजेच कुपन तक्ता कसा असेल, किती कुपन चिकटवावं लागतील याबाबत विचारणा केली आहे. याचे संपूर्ण मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेमध्ये विजयी होण्यासाठी, या स्पर्धेची संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी, दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाचं उत्तर तसेच स्पर्धेच्या दरम्यान येणारी सर्व माहिती प्रस्तुत केलेली आहे. तुमच्यासमोर या ठिकाणी या स्पर्धेची प्रवेशिका दिसून येत आहे. या प्रवेशिकेची दोन पानं आहेत. पहिलं मुखपृष्ठ आहे आणि आतल्या पानामध्ये तुम्हाला कुपन चिकटवायचं आहे. पहिल्या पानावर ज्या ठिकाणी स्पर्धकाला आपली संपूर्ण माहिती लिहायची आहे ते पान व बक्षीस कोणकोणते असणार आहेत ती माहिती दिलेली आहे. तसेच स्पर्धकाच्या सहीसाठी तसेच परीक्षकांच्या स्वाक्षरीसाठी तसेच स्पर्धेचे नियम व अटी जाणून घेण्यासाठी स्पर्धकाला संपूर्ण नियम, अटी व या स्पर्धेच्या प्रवेशिकेसाठी काय काय करावे लागेल याचे संपूर्ण मार्गदर्शन असलेलं बॅक पेज म्हणजेच मलपृष्ठ उपलब्ध आहे. स्पर्धकांनी आपली माहिती लिहिताना पहिल्या ओळीमध्ये स्पर्धकाचं नाव, या ठिकाणी सायली विनय पालवे या विद्यार्थिनीने तिचं नाव लिहिलेलं आहे. शाळेचं नाव नूतन प्रशाला भोसरी पुणे, इयत्ता 7वी तुकडी ड. त्यानंतर तिने आपल्या घरचा पत्ता इथं पूर्ण लिहिलेला आहे. या स्पर्धेमध्ये पारितोषिक मिळाल्यानंतर तुम्हाला त्वरित संपर्क करण्यासाठी तुमचा फोन नंबर किंवा मोबाईल नंबर या ठिकाणी लिहायचा आहे. या ठिकाणी सायलीने आपलं नाव, इयत्ता, शाळेचं नाव, तुकडी, फोन नंबर लिहिलेला आहे, घरचा पत्ता पण लिहिलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याने म्हणजे या स्पर्धेत सहभागी झालेल्या दुसरी ते आठवीच्या प्रत्येक विद्यार्थ्याने त्यांचं स्वतःचं नाव, स्वतःची इयत्ता, स्वतःच्या शाळेचा पत्ता व स्वतःचा फोन नंबरच येथे लिहावा याची नोंद घ्यावी. पाठीमागच्या बाजूला कुपन चिकटवण्यासाठी तुम्हाला जागा दिलेली आहे आणि वरती लिहिलेलं आहे, विद्यार्थी मित्रांनो, 100 पैकी कोणतेही 80 कुपन येथे चिकटवा. तुम्ही तुमचे सर्व कुपन आडव्या रांगेत चिकटवा. प्रत्येक रांगेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 असे 12 कुपन बसतात. तसेच उभ्या रांगा 1 2 3 4 5 6 7 8 आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त 80 कुपन आपल्याला चिकटवण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. 100 पैकी कोणतेही 80 कुपन आपण क्रमाने या ठिकाणी चिकटवूया.
सगळ्यात महत्त्वाची सूचना, कुपन खराब होऊ नये, क्रमाने चिकटवता यावीत यासाठी सर्व कुपन कापून एका बॉक्समध्ये किंवा डब्यामध्ये साठवून ठेवा. स्पर्धेच्या शेवटी तुमच्याकडे असलेल्या प्रवेशिकेमध्ये किंवा कुपन तक्त्यामध्ये ते क्रमाने व काळजीपूर्वक चिकटवा, म्हणजे चुका होणार नाहीत आणि तुम्हाला बक्षीस जिंकण्याची मोठी संधी उपलब्ध होईल. लक्षात ठेवा, सर्व कुपन कापणे गरजेचे आहे, कारण 100पैकी 80 कुपन आपल्याला क्रमाने चिकटवायचे आहेत. स्पर्धेच्या प्रत्येक प्रश्नाचा उत्तरासाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. ते प्रत्येक उत्तर तुम्ही काळजीपूर्वक तुमचं उत्तर बरोबर आहे का हे त्यातून तपासून पहा आणि मगच खून करा. या स्पर्धेमध्ये कोणकोणती बक्षिसं आहेत तर ते तुम्हाला माहीत आहे की 36 जिल्ह्यांसाठी 36 जणांना विमान सफारी दिल्लीची मिळणार आहे. त्याचप्रमाणे cycle, tab, smartwatch, electric kettle, tiffin box आणि प्रत्येक सहभागी स्पर्धकाला एक आकर्षक प्रमाणपत्र आणि एक आकर्षक भेटवस्तू लोकमतकडनं मिळणार आहे. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया, आकर्षक बक्षिसे जिंकूया. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, प्रत्येक व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामधल्या शंका, प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, त्यावर मार्गदर्शन केलं जाईल. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.